तू आणिकही एक न विचारिसी, एथ संभ्रमे झुंजो आलासी, आणि सकणवपणे निघालासी मागुता जरी. तू आणखी एका गोष्टीचा विचार करत नाहीस. आत्मविश्वासाने तू युद्धास आला आहेस आणि जर दयायुक्त अंतःकरणाने परत निघालास तरी तुझे ते अर्जुना या वैरिया दुर्जना का प्रत्यया येईल मना सांगे मज. तर हे अर्जुना, तुझे दयाळूपण या दुष्ट वैऱ्यांच्या मनाला समजेल तरी काय, हे मला सांग.
अवाच्यवादांश्च बहून् वदिष्यन्ति तवाहिताः. निन्दन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं नु किम्.
आणि तुझे शत्रू तुझ्या सामर्थ्याची निंदा करतील, तुला अनेक अपशब्द बोलतील, मग याहून अधिक दुःख ते कोणते? हे म्हणती गेला रे गेला अर्जुन आम्हा बिहाला, हा सांगे बोलू उरला निका काई. हे कौरव म्हणतील, हा पळाला रे पळाला, अर्जुन आम्हाला भिवून युद्ध सोडून पळून गेला, असा दोष सदैव तुझ्यावर राहिला तर ते चांगले आहे का? तूच सांग. लोक सायासे करुनी बहुते, का वेचिती आपुली जीविते, परी वाढविती कीर्ती ते धनुर्धरा. लोक अनेक प्रकारचे कष्ट करून किंवा प्रसंगी प्राणाचे बलिदान सुद्धा देऊन हे धनुर्धरा आपली कीर्ती वाढवितात.